नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज रेसिपी मोदक. मोदक आपण उकडीचे बनवतो, तळलेले मोदक बनवतो. मी आज बिस्किटांपासून मोदक बनवते. अगदी बनवायला सोपी आहे बरं रेसिपी. पाहूया मोदक रेसिपी. चला, हे मोदक कसे बनवले पाहायचे आहेत का? सोपे आहेत बरं बनवायला. पहा तर मग आजची रेसिपी बिस्किटांपासून मोदक. पाहूया रेसिपी. आज recipe modak. World of Shobha चॅनलवर मोदकच्या रेसिपी अपलोड आहेत, आपण पाहू शकता. आज मी बिस्किटांपासून मोदक बनवते. आता आपण उकडीचे मोदक बनवतो. जर झटपट आपल्याला मोदकाची रेसिपी हवी असेल तर असे बिस्किटांपासून मोदक बनवू शकता. तुम्ही किती क्वांटिटीमध्ये मोदक बनवणार आहात तेवढी तुम्ही बिस्किटं वापरू शकता. मी तीन पाकिटांपेक्षा आणखी थोडी जास्त बिस्किटं घेतलेली आहेत. बिस्किटांचे तुकडे करते. बिस्किटांची पावडर करून घ्यायची आहे. मिक्सर पल्स मोडवर फिरवायचा आहे. बिस्किटं मिक्सरला फिरवून घेतली आहेत. बाउल आणि स्ट्रेनर घेतले. मिक्सरला बारीक करून घेतलेली बिस्किटं चाळून घेतलेलं बरं. एखादा बिस्किटांचा बारीक जर तुकडा असेल तर स्ट्रेनरमधून निघून जाईल. जर तुम्ही नवीन असाल आणि world of shobha चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर world of shobha चॅनलला सबस्क्राईब करू शकता. असं चाळून घ्यायचं. बिस्किटांचे कण मोदकामध्ये राहणार नाहीत. मोदकाला छान टेस्ट हवी म्हणून दोन चमचे मिल्क पावडर घालते, दोन चमचे पिठी साखर घालते. साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मिल्क पावडर सुद्धा गोड असते. चाळून घेते. चाळून घेणं गरजेचं आहे. साखरेचे कण राहू शकतात. अर्धा चमचा वेलची पावडर, छान असा मोदकाला चॉकलेट फ्लेवर येण्यासाठी चॉकलेट सिरप दोन चमचे. आता एक टीप देते बरं, चॉकलेट सिरप तुमच्या घरामध्ये नसेल तर कोको पावडर असेल तर तुम्ही कोको पावडर यामध्ये ॲड करू शकता. समजा चॉकलेट सिरप कोको पावडर नसेल तर काहीच हरकत नाही, मोदक बनवा तरीसुद्धा मोदक छान होतील बरं. आता मिक्स करायचं आणि आपल्याला लागेल तसंच यामध्ये दूध ॲड करणार आहे मी बरं, कारण चॉकलेट सिरप आहे. चॉकलेट सिरप घालून मी हे मिश्रण मोदकाचं मिक्स करून घेतलेलं आहे. तापवून थंड केलेलं दूध आहे, थोडं थोडं दूध ॲड करते. मिश्रण सैल होता कामा नये. आणि आता हे मिश्रण मी हातानेच मिक्स करते, चमच्याने व्यवस्थित मिक्स होणार नाही. मोदकासाठी हा बिस्किटांचा डो मळून तयार झालेला आहे. अगदी सैल करायचा नाही, असा घट्टसरच हवाय. हा पहा. नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. मी रेसिपी अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन पटकन मिळेल. मी मोदकामध्ये स्टफिंग करते, म्हणूनच म्हणते मैत्रिणींनो रेसिपी स्किप न करता पहा. desiccated coconut दोन चमचे, एक चमचा मिल्क पावडर, अर्धा चमचा पिठी साखर, पाव चमचा वेलची पावडर, ड्रायफ्रूट स्टफ करू शकता. मिक्स करते. तापवून थंड केलेलं दूध, अगदी थोडंसं दूध घालायचं आणि मिक्स करायचं. मोदकासाठी स्टफिंग तयार. तुम्ही असे लहान लहान गोळे करून स्टफ करू शकता. मोदक मोल्ड घेतलेला आहे, तुपाने ग्रीसिंग करून घेते. मोदकाचं बनवलेलं मिश्रण असं मोदक मोल्डमध्ये आपल्याला स्टफ करून घ्यायचं आहे. पहा, स्टफ करून थोडं प्रेस करायचं, म्हणजे मोदक आपण जेव्हा मोल्डमधून काढतो ना तो व्यवस्थित निघतो. मग हे पहा, असं या प्रकारे मी करते असं.
असं प्रेस करते कॅमेऱ्याच्या जवळ. हे पहा, आता मोल्ड बंद करते आणि मोल्ड असा उलटा करायचा आहे आणि इथे आपल्याला एक कॅव्हिटी बनवायची आहे, ही पहा अशी. म्हणजेच आपल्याला इथे स्टफिंग करायचं आहे. हे बनवलेलं स्टफिंग आतमध्ये मोल्डच्या प्रेस करायचं आणि थोडंसं मिश्रण इथे आपल्याला पॅक करायचं आहे मोल्डमध्ये. पाहू शकता तुम्ही, पाहिलं कॅमेऱ्याच्या अगदी जवळ. हा पहा झटपट मोदक पाहू शकता, अगदी कॅमेऱ्याच्या जवळ. पहा मोदक, बिस्किटांपासून झटपट मोदक. बिस्किट घरामध्ये असतात, फक्त मिल्क पावडर आणि desiccated coconut आणावा लागेल, बाकी तर साहित्य घरातलंच आहे. असे मोदक बनवू शकता. बाकीचे मोदक बनवून घेते. आता प्लेटमध्ये मी मोदक सर्व करते. हॅप्पी हॅप्पी बिस्किटं मी इथे प्लेटमध्ये गार्निश करून घेते. हॅप्पी हॅप्पी बिस्किटांपासून मोदक बनवलेले आहेत. मोदक झटपट modak recipe world of Shobha search करा, रेसिपी व्हेरिएशन आहेत, पाहायला मिळतील. मोदक रेसिपी अपलोड आहेत. अशा नवीन नवीन रेसिपी मी आपल्यासमोर घेऊनच येणार आहे. आणखीन world of Shobha recipe channel पाहत राहा. नमस्कार.